नमस्कार, दोन बुलेटिन्सच्या मध्ये थोडासा वेळ आहे आणि तुमच्याशी एक चांगली गोष्ट शेअर करायची आहे. खरं तर रोजच वेगवेगळ्या विषयांवर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलत असतो, पण आज मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे ते म्हणजे सकाळी सकाळी माझ्या वाचनात आलं की नोबेल पुरस्काराची घोषणा झालेली आहे. नोबेल दोन हजार पंचवीस कुणाला मिळाला आहे तर व्हेनेझुएलाची एक निडर स्त्री आहे, तिला मिळाला आहे आणि त्यामुळे तिच्याविषयी मला या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर बोलायचं आहे, शेअर करायचं आहे. तर नमस्कार, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला ही Maria Machado कोण आहे ती कळेल. तर ही निडर व्यक्ती आहे, अठ्ठावन्न वर्षाची महिला, ती व्हेनेझुएलाची आहे आणि जिचं नाव आहे मारिया कोरिना माचाडो पारिस्को. तिचं पूर्ण नाव आहे ते. व्हेनेझुएलाची ती आहे, अठ्ठावन्न वर्षांची आहे, ती राजकारणी आहे आणि सध्या ती विरोधी पक्षनेता म्हणून काम करते आहे. तर थोडं सविस्तर तिच्याविषयी समजून घेऊया आणि त्याआधी नोबेल पुरस्कार याच्याविषयी आपण जाणून घेऊया. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दरवर्षी ही बातमी येते की नोबेल पुरस्कार कुणाला जाहीर झाला. तर नोबेल पुरस्कार हे साधारणपणे अठराशे पंच्याण्णव पासून सुरू झाले. नोबेल पुरस्कार हे कुणी द्यायला सुरुवात केली, ही कल्पना कुणाच्या मनात आली, तर स्वीडिश रसायनशास्त्रज्ञ आहेत, आता ते उद्योगपती पण आहेत, त्यांचं नाव आहे अल्फ्रेड नोबेल. तर त्यांनी सगळ्यात आधी ही कल्पना आणली आणि ती अस्तित्वात सुद्धा आणली. म्हणजे त्यांनी नोबेल फाउंडेशन सुरू केलं आणि त्या माध्यमातून अठराशे पंच्याण्णव पासून प्रत्येक वर्षी हा वेगवेगळ्या विभागातल्या, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या चांगलं काम करणाऱ्या व्यक्तींसाठी नोबेल पुरस्कार दिला जातो. नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस यावेळेला जो जाहीर झालाय, जो दिला गेलाय, तो María Corina Machado पारिस्को यांना. त्यांना कशासाठी, म्हणजे शांततेसाठी हा नोबेल पुरस्कार दिला गेला, पण त्यांनी नेमकं काय काम केलंय, तर त्यांनी व्हेनेझुएला आणि आजूबाजूच्या भागामध्ये हुकुमशाही विरोधात लढा देण्याचं काम केलं. मानवी हक्कांच्या संरक्षणाकरता सातत्यानं त्या बोलत राहिल्या, लिहित राहिल्या, सांगत राहिल्या आणि आपल्या राजकीय प्लॅटफॉर्मचा वापरसुद्धा त्यांनी हुकुमशाहीचं दमन करण्याकरता केला, हुकुमशाही विरोधात उभं राहण्याकरता केला आणि हे सगळं त्यांनी शांततेत समजावून संयमानं वेळ घेऊन केलं आणि त्यामुळे त्यांना नोबेल पुरस्कार यावर्षीचा प्रदान करण्यात आलाय. त्यांचा जन्म ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्टचा काराकस, व्हेनेझुएलामध्ये काराकस आहे, तिथल्या त्यांचा जन्म आहे. त्या दोन हजार अकरा ते दोन हजार चौदा पर्यंत व्हेनेझुएलाच्या राष्ट्रीय सभेच्या निर्वाचित सदस्य राहिलेले आहेत. त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे मागच्या वर्षी त्यांनी राष्ट्रपतीपदाची निवडणूक सुद्धा लढवलेली होती आणि दोन हजार दोन मध्ये मुळात त्यांचा राजकारणात प्रवेश झाला. त्यांनी आधी एक राजकीय पक्ष होता त्याचं नेतृत्व केलं आणि त्यानंतर त्यांनी अजून एक नवा राजकीय पक्ष सुरू केला. अशा वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळ्या राजकीय भूमिकांमधून जात असताना टक्के टोणपे खात वेगवेगळ्या विषयांवर शिकत, समजून घेत त्यांनी एका बाजूला आपला हुकुमशाही विरोधातला लढा चालू ठेवला होता.
अत्यंत बुलंद असा आवाज, ठाम असं व्यक्तित्व, नेतृत्व आणि त्यामुळे त्या अनेकांच्या चर्चेत आल्या, अनेकांच्या जवळ आल्या. म्हणजे सगळ्यांनी त्यांना मनापासून स्वीकारलं, त्यांचं म्हणणं, त्या म्हणण्यावर विश्वास ठेवणं, अशा पातळीवर त्यांचं नेतृत्व जाऊन पोचलं. व्हेनेझुएलामध्ये त्या खूप प्रसिद्ध आहेत आणि व्हेनेझुएलाच फक्त नव्हे तर जगभरामध्ये त्या नोबेल पुरस्कार मिळा मिळाल्यामुळे सुद्धा प्रसिद्ध होतील. तर दोन हजार पंचवीसचं एक प्रसिद्ध मॅगझिन आहे, म्हणजे खरं तर हे मॅगझिन दरवर्षी निघतं आणि त्यामध्ये शंभर उद्योजक पहिल्या नंबरचे, त्याच्यानंतर पहिल्या शंभर नंबर शंभर महिला व्यक्तिमत्व ज्यांचं प्रभावी व्यक्तिमत्व आहे, अशा वेगवेगळ्या यादीचा उल्लेख त्या मॅगझिनमध्ये असतो. मोठं मॅगझिन आहे. तर त्या मॅगझिनमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये ज्या प्रसिद्ध किंवा प्रभावशाली शंभर व्यक्ती आहेत, म्हणजे दोन हजार पंचवीस सालच्या प्रभावशाली व्यक्तिमत्व यामध्ये Maria Machado यांचं नाव आलेलं आहे. तर अशा या Maria Machado यांना दोन हजार पंचवीसचा नोबेल पुरस्कार शांततेसाठी प्रदान करण्यात आलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, सोशल मीडियावर सध्या खूप गवगवा चाललेला होता. अनेकांनी आणि विशेष करून काही इंटरनॅशनल माध्यमांनी डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल पुरस्कार मिळावा याकरता पाठिंबा दिलेला होता. आणि जसं आपण म्हणतो ना, सोशल मीडियावर एक अशी एक टूम तयार केली गेली होती, एक हवा तयार केली गेली होती की डोनाल्ड ट्रम्प यांना तो हवा पण आहे आणि तो त्यांना दिला पण जावा, ते कसे डिझर्विंग कॅ कॅन्डिडेट आहेत. पण यावेळेला त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल पुरस्कार मिळालेला नाही, तो Maria Machado यांना मिळालेला आहे. आणि यावर एक असं वाक्य सध्या खूप फिरत आहे, ते असं की मी शांतता प्रस्थापित करण्यासाठी ट्विटच्या माध्यमातून प्रयत्न केले, हे म्हणजे ॲक्च्युअल प्रयत्न करणं नव्हे, तर प्रत्यक्षात संयमानं अनेक वर्ष सलग सातत्यानं शांततेनं एखाद्या विषयासाठी काम करत राहणं, एखाद्या विषयाला वाहून घेणं म्हणजे खरं तर मोठं काम असतं. आणि ते काम खऱ्या अर्थानं प्रॅक्टिकली खऱ्या म्हणजे अस्तित्वात म्हणजे रूप मूर्त स्वरूपामध्ये ते काम माचाडो यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे दोन हजार पंचवीसचा नोबेल पुरस्कार हा Maria Machado यांना दिला गेलेला आहे. या आणि अशा अनुषंगाने किंवा माचाडो यांच्या बाबतीत अजून काही वेगळी माहिती, नोबेल पुरस्कार यांच्या संदर्भात काही वेगळी माहिती तुमच्याकडे असेल, तुम्ही कमेंटमध्ये आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.